नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे जे जे शेतकरी नवीन आहेत त्या शेतकऱ्यांनी या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करावे, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर इथून पुढचे शेती संबंधित सगळे व्हिडिओ आमचे तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, कोण्या शेतकऱ्यांना होणार, कारण की भरपूर शेतकरी आम्हाला कमेंट करतात की दादा आम्हाला 25% पीक विमा मिळालाय, मग आता उर्वरित 75% पीक विमा आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आतापर्यंत जवळपास 25% अग्रिम आणि 25% वैयक्तिक क्लेमसाठी एकूण 3175 कोटीपेक्षा जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे आणि 2200 ते 2300 कोटी रुपयाचा पीक विमा आतापर्यंत वाटप झालेला आहे आणि 700 ते 800 कोटी रुपयाचा पीक विमा अद्यापही वाटप बाकी आहे. त्याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. परंतु आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळणार याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम आपण मराठवाड्यातल्या जिल्ह्याची माहिती घेऊया, नंतर विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातलं ह्या सगळ्या जिल्ह्याचा अपडेट एका एकाने घेण्याचा प्रयत्न करूया. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 88 कोटी 21 लाख रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, काही शेतकऱ्यांना हे वाटप बाकी आहे, परंतु या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा सुद्धा मिळण्याची शक्यता जास्त आहे. आतापर्यंत 4 कोटी 83 लाख रुपयाचे कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे 75% पीक विम्याचं. जालना जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 263 कोटी 40 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा काढणी पश्चात नुकसानीसाठी 66 कोटी 44 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर तिसरा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 282 कोटी पीक विमा मंजूर झालेला आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 231 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 426 कोटी 55 लाखाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 361 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. या वाटपाची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहेत आणि या नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये 181 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि 170 कोटीच्या जवळपासचं वाटप झालेलं आहे. 10 ते 12 कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे. वाटप सुद्धा सध्या ते सुरू आहे आणि या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता फार कमी आहे. लातूर जिल्ह्यामध्ये 163 कोटीचा पीक विमा आतापर्यंत मंजूर झालेला आहे. त्याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे किंवा पूर्ण वाटप झालेलं आहे अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. आणि या जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे. कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर शेतकऱ्यांना किती रक्कम मंजूर झाली हे कळेल आणि नंतर ते वाटप होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. याचबरोबर विदर्भातला बुलढाणा जिल्हा 316 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे आतापर्यंत आणि या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा सुद्धा मिळण्याची शक्यता जास्त आहे. अकोला जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 77 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि 75% पीक विम्याचे कॅल्क्युलेशनचं काम या अकोला जिल्ह्यामध्ये सुरू आहे. अमरावतीमध्ये 60 कोटी 80 लाखाचा पीक विमा आतापर्यंत मंजूर झालेला आहे याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि उर्वरित 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशनचं काम या अमरावती जिल्ह्यातल्या विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 32 कोटी 46 लाखाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि उर्वरित 75% पीक विम्याचा विचार जर केला तर या जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे. कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर रक्कम कळेल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 152 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेम, काही शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसानीचा विमा आणि असं जर पाहायला गेलं तर या जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे, कारण की काढणी पश्चात कापणी पश्चात नुकसानीसाठी भरपूर शेतकऱ्यांनी क्लेम केले होते. वर्धा जिल्ह्यामध्ये 116 कोटी 15 लाखाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा उर्वरित 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. नागपूरमध्ये 61 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे, 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 141 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि उर्वरित 75% पीक विमा मिळण्याची सुद्धा शक्यता जास्त आहे. कॅल्क्युलेशनचं काम विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. याबरोबरच भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा मिळणार आहे, 75% पीक विमा मिळणार आहे. पुणे असेल, सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 280 कोटीचा पीक विमा आणि उर्वरित 75% पीक विम्याच्या कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे. सांगलीमध्ये 7.5 कोटी, कोल्हापूरमध्ये 8 कोटी 75 लाख, सातारामध्ये 50 लाख, नाशिकमध्ये 58 कोटी, धुळेमध्ये 29 कोटी, नंदुरबारमध्ये 16 कोटी, याचबरोबर जळगाव 44 कोटी, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर या सगळ्या जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याच्या कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे आणि हे कॅल्क्युलेशनचं काम पूर्ण झाल्यावर नंतर राज्य सरकारनं राज्य सरकारचं विमा कंपन्यांना दुसऱ्या पीक विम्याचा दुसरा हिस्सा अनुदान दिल्यावरच या पीक विम्याचं वितरण शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होईल, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. त्यामुळे आता 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली सगळी माहिती होती, कारण की भरपूर शेतकरी आम्हाला कमेंट्स करत होते, फोन करत होते की दादा 25% मिळालाय, मग 75% कधी मिळणार? त्यामुळेच हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश होता की 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली शेतकऱ्यांना माहिती असावी, त्यामुळे हे व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.